अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशावेळी खास किचन टिप्स लक्षात असल्यास त्याचा चांगला फायदा होतो. 1. साखरेचा पाक केल्यानंतर साखरेत परत कण बनू नयेत म्हणून पाकात थोडे लिंबू पिळावे. 2. भजी पकोडे चुरचुरीत हवे असतील तर बेसन पीठ भिजवताना त्यात थोडेसे मक्याचे पीठ घालावे. 3. शेंगदाणे भाजण्यापूर्वी दाण्याला पाण्याचा हात लावून मग भाजावेत. दाणे खमंग भाजून होतात. भरत्यासाठी वांगी चांगली भाजली जावी म्हणून त्याला थोडा गोडेतेलाचा हात किंवा सुरीने छोटी चित पाडली तर भाजताना तयार होणारी वाफ पडेल. भाजल्यानंतर वांगी लगेच पातेल्याखाली झाकून ठेवल्यास साल नीट सुटतात. 5. पालेभाज्या शिळ्या सुकलेल्या असल्यास पाण्यात 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून ठेवल्या तर त्या ताज्या होतात. 6. शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यात 2 चिमूट मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडे परतावे. त्यामुळे साली लवकर सुटतात. 7. खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळ अजिबात घालू नये, त्याने दूध फाटते. 8. पुदिना वाळवून त्याची पूड करून ठेवल्यास दहीवड्यात पाणीपुरीचे पाणी करताना उपयोगी पडतो. 9. एरंडेल तेलात हळद घालून गरम करावे. गार झाल्यावर तूर हरभरा डाळींना चोळल्यास डाळी पिवळ्या दिसतात. नंतर ऊन द्यावे. 10. पावसाळ्यात मिठाला पाणी सुटते. बरणीवर कागद ठेवून झाकण घट्ट लावावे. 11. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना करा. यामुळे चपाती पराठे जास्त मऊ टेस्टी होतील. 12. भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. 13. जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब तुटणार नाही आणि स्वादिष्ट देखील बनतील. 14. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका. चव आणखीन छान होईल. 15. भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. 16. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देईल. 17. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. 18. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल. 19. ऑमलेट बनवण्यासाठी अंडी फेटताना त्यात 2 चमचे दूध घाला. यामुळे ऑमलेट मऊ आणि फ्लफी होईल. 20. अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळं आणि दही घालून केकचे बॅटर बनवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.